मित्रांनो नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन आहे सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, आज तणनाशक, आळ्याचं औषध आणि पोषक हे तिन्ही औषध एकत्र मारायला चालू आहे. आणि तण जर पाहिलं म्हणजे गवत जर पाहिलं तर ते मकासुद्धा दिसत नाही, इतकं गवत वाढलं आहे. आणि हा जो कोपरा आहे, हा कोपरा याच्यावर जी मका होती
ना जे मारलाय ना ते आख मरणार.
असा पत्ता झाला पाहिजे त्याचा.
ती मका ह्या कोपऱ्यातली लेट सोंगल्या गेली, म्हणजे 5-6 दिवस हा जो कोपरा तो लेट सोंगला गेला.
दिन मारत्याला.
लेट सोंगल्यामुळं हे वावर, हा जो कोपरा हा वल्ला राहिला, म्हणजे वावर सगळं एक सोबतच नांगरलं, पण बाकीच्या वावरातली मका लवकर सोंगली आणि या कोपऱ्यातली मका लेट सोंगली.
चालेल, बरोबर.
आणि वावर नांगरल्यावर ते वावर थोडंसं वल्लच राहिलं, म्हणजे 5-6 दिवसाचा तरी पूर्ण वावराचा आणि त्या कोपऱ्याचा फरक राहिला. आणि मका केल्यावर वावर वल्लं राहिल्यामुळं तिथली मका उतरली नाही आणि गवत जास्त उतरलं त्या कोपऱ्यावर. आणि तो बांधातला कोपरा आहे आणि पाणी पण त्या कोपऱ्यात जास्त तुंबत आहे, म्हणजे अख्ख्या वावराचं पाणी त्या कोपऱ्यात जाते. आणि याचाच परिणाम असा झाला का तो कोपऱ्यामध्ये, त्या कोपऱ्यात मका उतारली नाही, बाकीकडं मका चांगली उतारली, चांगली म्हणजे बऱ्यापैकी म्हणायचं, थोडी पातळच होईल मका. तर त्या कोपऱ्यामध्ये मग आता गवात जास्त वाळायला लागले, मका बरोबर गवात दिसतंय.
हो ना.
तर मित्रांनो, आज जो फवारा आहे तो तणनाशकचा, आळाईचा आणि पोषकचा आहे.
नाही, बाकी रे. ये इथं ये मारलं की कोपऱ्यावर.
तर मित्रांनो, आता भरपूर जणांना वाटलं असेल बुवा
ये
हे ना दोन
मका फवारायला लेट का झाली.
आणि ना तो वाफ आहे ना
तर ज्यावेळेस मका पेरली 15-20 दिवस होऊन गेले तरी मका दिसत नव्हती.
हां हां.
मग आता आम्हाला काय वाटलं का आता हे वावर परत तयार करून याच्यात दुसरा माल करायचा.
दोन दोन सगळे मारते बा.
मग असं करता करता दिवस जास्त पुढं होत गेले आणि मका मग थोडीशी दिसायला लागली. आणि मका दिसायला लागल्यावर मग असं वाटलं का आता ही मका ठेवू. मग त्याच्यावरती मग परत आळायचे फवारे, पोषकचे फवारे. तर पहा आता इथं मका पहा पूर्ण झाकून गेलेली, तण जास्त वाढले. तर ते फवारे देताना आणि पाणी भरून मग थोडीशी मका चांगली दिसायला लागली, आळी कमी व्हायला लागली. आता जसं मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलं की 40% आळी दिसते, आता 60% आळी कमी झाली. तसं मग मका आता चांगली दिसायला लागली, वावर हिरवं दिसायला लागले. मग विचार केला का ही मका आपण धरू बुवा, म्हणजे राखू. आणि मग असं करता करता एक महिना होऊन गेला मकाला. आता एक महिना मकाला झाला म्हणजे त्यातलं जे तण आहेत, ते जे गवत आहेत त्याला पण एक महिना होऊन गेला. म्हणजे जेव्हा वावर केलं, मका पेरली, त्याच्यासोबतच ते तण पण वाढायला लागलं मकासोबत. आणि मग याच्यामुळंच काय झालं, जे तण आहेत, जे गवत आहेत ते वाढून गेलं. आणि मग आता जो आहे तो फवारा लेट झाला आहे, तणनाशक मारला. त्याच्या आधी जर तणनाशक मारलं असतं तर जे तण आहे ते तुम्हाला दिसलं नसतं. आजचा जो फवारा आहे आता याचा किती परिणाम होतो ते तणावरती हे आता आपल्याला पुढच्या 8 दिवसात कळेल. म्हणजे 8 दिवसामध्ये हे तण जे वाढलेलं आहे ते किती जळतं किंवा किती मरतं हे आता आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि याच्या अगोदरचे जे व्हिडिओ बनवले ते आपण म्हणजे आळाई किती प्रमाणात कमी झाली, किती आळाई पडली आणि मका कशी उतारली, हे सगळे व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकलेले. तर मित्रांनो आता बघा इथं पहिल्यापेक्षा आता थोडंसं बरं रान दिसायला लागलं, हिरवं दिसायला लागले. फक्त एवढंच आहे का तणनाशकचा जो फवारा आहे तो लेट झाला आहे. आणि तो का लेट झाला आहे त्याचं पण कारण तुम्हाला सांगितलं का मका ही मोडायची होती, म्हणजे काढून टाकायचा विचार चालू होता, पण जसजसे दिवस लेट होत गेले तसं तसं मका दिसायला लागली. आता हा जो फवारा मारतोय याचा किती परिणाम होतोय ते पण आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे.
तो असं ट्रॅक्टर आहे का?
आणि मित्रांनो आता हा जो माल आहे, ही जी मका आहेत, आता हे शेवटचं पीक आहे या वर्षीचं, त्याच्यामुळं आम्ही मका मोडली नाही. पाणी पण आता विहिरीचं कमी पडायला लागलेलं आहे. आणि बघा जो फवारा आहे तो पण चांगला व्यवस्थित मारायचं काम चालू आहे, म्हणजे सगळं तण जळल आणि मकातली पण आळी कशी कमी होईल या फवाऱ्यानं, आणि जो आपण पोषकचा डोस देऊ राहिले या पंपातून तो पण चांगला बसला पाहिजे.
2-3 मकातले पाहिले ना, आळीवर आळे होते, मग आता ते औषधावर चालू होतं काय?
या अशा तिन्ही गोष्टी विचारात घेऊनच आता आजचा फवारा चालू आहे. आता अजून 8 दिवसांनी मी जो व्हिडिओ टाकल त्याच्यामध्ये तुम्हाला मका पण कशी झालेली दिसल आणि तणनाशक जे आहेत ते पण किती आपलं भिनलेलं आहे त्या तणाला ते पण दिसणार आहेत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.